लोक फक्त झिरो डे असेसमेंट. तुम्ही 10 साखरांना झाल्यामुळे पुन्हा आम्ही एकदा झिरो डे असेसमेंट घेतलं आणि त्याच्यात फक्त चारच आले. मग दोन्ही क्लब करून ही आपली बॅच तयार केली. असं आम्हाला दरवेळेस करायला लागते, कारण इंटरेस्टेड लोक वेगळी आणि नावं असणारी वेगळी. अशी ज्यावेळेस 1,500 नावं होती तर आम्ही 1,500 लोकांना फोन केल्यानंतर आमची पहिली बॅच 17ची झाली. तर असं लोक सोयीनुसार जिथे जिथे सेंटर असेल त्या ठिकाणी जातात आणि मग तिथलं काय त्यांना अनुभव येतात मला माहिती नाही, पण इथे 137 लोकांना खूप चांगले अनुभव आहेत. आणि 137 प्लस आता ही 8 लोक आपण धरून चालू आहे, कारण दोनपैकी एक जण अयोध्येला चाललाय आजपासून आणि एकाचं काहीतरी आज साखरपुडा आहे. मला प्रश्न असा पडला की अयोध्येला जाणार आहे त्याला माहिती नव्हतं का आणि साखरपुडा हे पण त्याला माहिती नव्हतं. पण ठीक आहे, तर जे येत आहेत त्यांची प्रेझेंटी लागते, त्यांचं बायोमेट्रिक अटेंडन्स लागते आणि जे ॲबसेंट राहत आहेत त्यांना आपण ॲबसेंटच म्हणतो. आणि कुठली हे ठेवलं नाही की खोटी हजेरी, कारण आम्हाला ते नकोच आहे. जे जेवढं प्रमाण.